आज आपण डब्यासाठी डाळ मेथीची सुकी भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. आता एखाद्या दिवशी घरामध्ये भाजीला काही नसेल तशी ही लसणाची चटणी तुम्ही एकदाच करून ठेवली तर अगदी महिनाभर व्यवस्थित टिकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये डाळ घालून मेथीची सुकी भाजी असेल, मस्त लसणाची चटणी असेल, गुबगुबीत छान फुललेली चपाती असेल, असा हा मस्त फक्कड बेत आपण बघणार आहोत. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम डाळ घालून मेथीची सुकी भाजी डब्यासाठी कशी बनवायची ते बघणार आहोत. म्हणजे पहिल्यांदा जरी बनवत असाल किंवा बॅचलर असाल तर न चुकता तुम्हाला हे तयार करता येणार आहे. मेथीची सुकी भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक मोठ्या आकाराची मेथीची जुडी स्वच्छ निवडून घेतली आहे. आता निवडून घेताना देठांसहित आपल्याला इथे खुडून घ्यायची आहे. तुम्हाला जर चिरून घ्यायची असेल तर चिरून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. आता साधारणतः एक अर्धा किलो मेथी असेल तर त्यासाठी एक मूठभर किंवा 50 ग्राम प्रमाणात आपण इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ आपण इथे कच्चीच वापरली आहे, फक्त धुवून आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आहे, अजिबात भिजत वगैरे ठेवावं लागत नाही. जर डाळ घालायची नसेल तर नुसत्याच मेथीची भाजी सेम पद्धतीने तुम्ही करू शकता. पण डाळ घालून मेथीची भाजी केल्यामुळे छान लागते, कडू होत नाही आणि मुलं सुद्धा डाळ घालून केल्यामुळे आवडीने खातील. इथे आपण एक खलबत्त्यात ठेचा करणार आहोत, तर त्यासाठी एक 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जर लहान बाळांसाठी करताय तर हिरवी मिरची एखाद दोन घातली तरी सुद्धा चालू शकेल. आणि सुरुवातीला आपण हे चांगलं ठेचून घेणार आहोत. अजिबात याला मिक्सरला वगैरे लावावं लागत नाही. खलबत्त्यात अगदी 2 मिनिटात हा ठेचा तयार होतो. असा हा मोठा मोठा आपण कुटून घेतलेला आहे. इथे आपण एक 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडा जास्त घालायचा या भाजीला, कारण भाजीला चव अगदी छान येते. लसूणसुद्धा आपण थोडासा मोठा मोठा ठेचून घेणार आहोत. हिरवी मिरची लसूण घालून भाजी तयार केली की अगदी साधी सोपी आणि मस्त चवीची तयार होते. पालेभाज्यांना कमीत कमी जिन्नस घालून तयार केली जातात, म्हणजे त्याची ओरिजिनल जी चव असते किंवा फ्लेवर असतो तो कायम राहतो. खूप जास्त पालेभाज्यांना जिन्नस किंवा मसाले वापरायचे नाही, साध्या पद्धतीने आपण तयार करणार आहोत. दुसरीकडे एका कढईमध्ये साधारणतः 100 ग्राम कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. मध्यम आचेवर साधारणतः 8 ते 10 मिनिटं मस्त खरपूस छान कडक होईपर्यंत आपण हे भाजून घेतलेले आहे. पोळ्या किंवा चपात्या केल्यानंतर तवा छान गरम असतो, तर त्यावर सुद्धा मस्त कडक कुरकुरीत शेंगदाणा भाजला जातो. इथे शेंगदाणा छान खरपूस झालेला आहे. चांगला थंड झाला की खलबत्त्यातच काढून घेणार आहोत. सालांसकट मोठा मोठा आपण कुटून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर सालं काढून घेतली तरीसुद्धा चालू शकेल, पण सालांमध्ये एक तर चव आणि जीवनसत्व खूप जास्त प्रमाणात असतं, म्हणून आपण इथे सालांसकट शेंगदाणा असा हा मोठा मोठा कुटून घेतलेला आहे. तर इथे शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपला तयार झालेला आहे. आता आपण फायनली भाजीला फोडणी द्यायला सुरुवात करणार आहोत.
त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. एक मोठ्या आकाराच्या मेथीच्या जुडीसाठी एक पळीभर आपण इथे तेल घेतलेलं आहे. हलकंसं तेल गरम झालं की तयार लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे. आता मध्यम आचेवर साधारणतः एक 2-2.5 मिनिटं खरपूस रंगावर छान सुगंध येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी तळापासून ढवळत एक 2-2.5 मिनिटं आपण छान केलेला आहे. रंग हलकासा बदललेला आहे. असा रंग झाला की यावर आपण धुवून ठेवलेली स्वच्छ मेथी घालणार आहोत. साधारणतः 2 मूठ आपण इथे मेथी घातलेली आहे. आता यावर आपण भिजवून घेतलेली सगळी डाळ घालणार आहोत. असं केलं की आपल्याला एकत्र करणं अगदी सोयीस्कर होतं. सगळी डाळ घातलेली आहे धुवून ठेवलेली, वरून उरलेली सगळी मेथी घालणार आहोत आणि या पद्धतीने अशी ही मेथी आपल्याला यामध्ये छान एकजीव करून घ्यायची आहे. मधल्या भागात डाळ घालून दोन्ही बाजूला भाजी घातली की यामध्ये छान ती एकजीव होते, मिक्स करणं अगदी सोयीस्कर होतं. तर बघू शकता साधारणतः एक 2 मिनिटांनंतर ही छान अशी आकसू लागलेली आहे. ताजी आणि मस्त फ्रेश मेथी घेतल्यामुळे बघू शकता रंगसुद्धा भाजीला अगदी छान येतो आणि चवीलाही भाजी अगदी छान लागते. म्हणून भाजी निवडून घेताना छान टवटवीत हिरवीगारच आपल्याला निवडून घ्यायची आहे. अशी छान एकजीव झालेली आहे. आता झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक 2 ते 3 मिनिटं आपण याला छान एक वाफ काढून घेतलेली आहे. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं भाजीला जेव्हा आपण झाकून शिजवतो त्यातला हिरवा रंग कमी होतो. अजिबात तसं नसतं. तुम्ही या भाजीचा रंग बघू शकता, फक्त जास्त वाफवून घेतल्यामुळे त्याचा रंग कमी होतो. म्हणून फक्त अगदी 2-2.5 मिनिटं आपण मध्यम आचेवर छान वाफवून घेतलेली आहे. भाजी संपूर्ण शिजली की अंदाजे किंवा चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आता पालेभाज्यांना मी शक्यतो हातानेच मीठ घालत असते, म्हणजे अंदाज येतो. तुम्हाला चमचाने घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर बघू शकता थोडंसं ढवळून घेतलं की याला छान पाणी सुटतं आणि भाजीचा रंग आणखीन छान गर्द किंवा हिरवा दिसतो. मीठ संपूर्ण भाजीमध्ये विरघळलेलं आहे. भाजीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता याच पाण्यामध्ये मोठ्या आचेवर एक 2 मिनिटं आपण अगदी छान असं परतून घेतलेलं आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि 2 मिनिटांनंतर आपण यामध्ये दाण्यांचा कूट घालणार आहोत. असं केलं की काय होतं माहिती आहे का, एक तर शेंगदाणा खाताना तुमचा छान यामध्ये कुरकुरीत लागतो आणि भाजीसुद्धा तुमची छान सुटसुटीत होते, ती चिकट होत नाही. म्हणून थोडंसं थंड झाल्यानंतर आपण दाण्यांचा कूट आवश्यकतेनुसार घालणार आहोत. एक मोठ्या आकाराची मेथीची जुडी असेल तर त्याला साधारणतः एक 4 ते 5 चमचे दाण्यांचा कूट आपण इथे घातलेला आहे. असा हा दाण्यांचा कूट यामध्ये घातला की भाजी सुटसुटीत तर होतेच आणि चवीलाही मस्त लागते आणि शेंगदाण्याचा कूट यामध्ये छान कुरकुरीत लागतो. अशी ही डब्यासाठी सुकी डाळ घालून methichibhaji तयार झालेली आहे. दुसरीकडे पटकन 2 मिनिटात तयार होणारी लसणाची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही लसणाची खरपूस चटणी तुम्ही एकदाच करून ठेवली की अगदी फ्रीजच्या बाहेर महिनाभर व्यवस्थित राहते. तर ही लसणाची सुकी चटणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण स्वच्छ आणि कोरडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ज्यामध्ये 20 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे, 4 चमचे सुकं खोबऱ्याचे तुकडे घातलेले आहे. तुम्ही किसून घातलं तरीसुद्धा चालू शकेल. 4 चमचे आपण इथे भाजलेले शेंगदाणे घातलेले आहे, तुम्ही दाण्यांचा कूट घातला तरीसुद्धा चालू शकेल. सोबतच 2 मोठे चमचे आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं, तसे खाल्ले जात नाही म्हणून चटणीमध्ये घातलेलं आहे. चवीबरोबर पौष्टिकसुद्धा आहे.
अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे आणि एक चमचाभर आपण इथे काश्मीरी मिरची पूड घेतलेली आहे. लसणाची चटणी तशी बघितली तर खूप जास्त तिखट नसते, मात्र रंगसुद्धा याला मस्त लाल भडक येण्यासाठी काश्मीरी मिरची पूड वापरलेली आहे. साठवणीचं कोणतंही तिखट घातलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. मीठ घातल्यामुळे एक तर प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि मिठामुळे चटणीला चवसुद्धा छान येते. आता मिक्सरला चालू बंद चालू बंद करत ही चटणी आपण छान मोठी मोठी फिरवून घेतलेली आहे. तशी ही अगदी 2 ते 3 मिनिटात तयार झाली तुमची लसणाची चटणी खाण्यासाठी तयार. थालीपीठ, डोसा, इडली, उत्तपम, आप्पे वगैरे मुलांना डब्याला देत असाल, सकाळी नाश्त्याला करत असाल तर त्याच्याबरोबर सुद्धा तुम्हाला ही खाता येईल. शिवाय घरामध्ये भाजीला काही नसेल तशी ही चटणी तुम्ही एकदाच करून ठेवली की अगदी महिनाभर व्यवस्थित राहते. फ्रीजची याला गरज लागत नाही. अशी ही तुमची डब्यासाठी मस्त सुटसुटीत डाळ मेथीची सुकी भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे, मस्त हिरवा गर्द, शिवाय छान सुटसुटीत. आणि ही लसणाची चटणी खाण्यासाठी तयार झाली आहे. गव्हाच्या पिठाचे फुलके असतील, मल्टीग्रेन चपाती असेल, कोणत्याही भाकरीबरोबर तुम्ही ह्या चटणी आणि भाजीचा आस्वाद घेऊ शकता. नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आपल्या Cooking ticket मराठीची ऑर्गॅनिक 100% शुद्ध मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. पिन कमेंटमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर फक्त क्लिक करून व्हॉट्सअपला तुम्ही आमच्याबरोबर डायरेक्ट कनेक्ट होऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.